पूर्व नागपूरचे आमदार कृष्णा खोपडे आपल्या सोबत आहे. सर, मंत्रीपद मिळणार होतं असं आपल्या कार्यकर्त्यांना वाटलं, मात्र मंत्रीपद मिळालं नाही आणि आपल्या कार्यकर्त्यांनी राजीनामे सुद्धा दिले आहे काल. काय सांगणार?
नाही, कार्य कार्यकर्त्याची ती भावना आहे आणि कार्यकर्त्याची भावना रास्तच आहे. कारण प्रत्येक प्रत्येक प्रमुखाले, प्रत्येक कार्यकर्त्याला वाटते का बा आपल्या जनप्रतिनिधीला कुठंतरी स्थान मिळावा. आणि त्या दृष्टिकोनातून जेव्हा काल त्यांनी जे प प्रकार आमच्या पूर्व नागपूरमध्ये राजीनाम्याचा झाला, मला माहीत सायंकाळी पडल्यानंतर मी ताबडतोब आमचे अध्यक्ष सीतारामजी सेलोकर यांना सांगितलं का बा हे आपली काही संस्कृती नाही आहे आणि अशा प्रकारचं आपण व्यवहार करू नका. ठीक आहे, तुमच्या भावना बरोबर आहे, कारण आम्ही पूर्व नागपूरमध्ये जीवाचे रान आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलं. पन्नास वर्ष काँग्रेसचे राज्य पूर्व नागपूरमध्ये ते आम्ही नेस्तनाबूत केलं. यावेळेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या एकही उमेदवार निवडणुकीकरता समोर नाही आला. काँग्रेस आम्ही पूर्व नागपूरमध्ये मुक्त केलं, बॅलेट पेपरपासून मुक्त केलं आणि म्हणून चौथ्यांदा लगातार जनतेने आशीर्वाद आपल्याला दिला आहे. आणि म्हणून जनतेच्या भावना होत्या का बा आपल्या स्थान कुठंतरी मिळावं. परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयासमोर बी अनेक प्रकारच्या अडचणी राहतात, कारण त्यांना तीन अलायन्सचं सरकार घेऊन चालायचं आहे आणि त्याच्यामुळे त्यांची बी अडचण राहते, त्यांची बी प्रॉब्लेम राहते. विदर्भामध्ये अकरा जिल्ह्यापैकी चारच जिल्ह्याला नाही मिळाला, सात जिल्हे का सहा का सात जिल्हे आज कोणाला जनप्रतिनिधी त्या ठिकाणी दिलं नाही. आणि म्हणून अशा प्रकारची अडचणी त्या माध्यमातून राहते आणि निश्चित स्वरूपात येणाऱ्या काळामध्ये त्याच्या मार्ग निघेलच.
अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद दिलं आहे, त्यानंतर असं वाटतं का आपल्याला की प-, अ, उ-, जे मंत्रीपद दिलेलं आहे तर वाटतं का की अडीच वर्षानंतर परत आपल्याला चान्स मिळू शकतो म्हणून?
नाही नाही अडीच
की आपली मागणी असणार आहे या सगळ्या गोष्टीसाठी?
हा सगळा अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयाचा राहते आणि त्यामुळे अडीच वर्षानंतर काय बी नाही याचे भाष्य करण्याची आता काही आवश्यकता बी नाही आहे. परंतु मुख्यमंत्री महोदयासमोर तीन अलायन्सचं सरकार घेऊन चालायचं आहे, त्यांना अनेक प्रकारच्या अडचणीतून आज महाराष्ट्रामध्ये सरकार तिन्ही सरकार तिन्ही पक्षाची सरकार स्थापन झाली आहे आणि त्याच्यामुळे जो बी काही विषय येणाऱ्या काळामध्ये होईल तो चांगलाच.
नाराजगी आहे का सर आपल्याला? एकोणीस मध्ये सुद्धा आपल्याला जे आहे मंत्रीपद मिळणार होतं अशी चर्चा होती, मत-, मात्र दोन हजार चोवीस मध्ये हमखास मिळेल असं चर्चा होत असताना नाही मिळालं.
मी आजपर्यंत कधीच नाराज राहिलो नाही, कारण माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याले माझ्या परिवारामध्ये पाहिलं तर दुर्बीणनं बी पाहिलं तर कोणीच राजकारणामध्ये नव्हतं, परंतु गडकरी साहेबाची नजर माझ्यावर पडली आणि मी चार वेळा महानगरपालिका आणि चार वेळा विधानसभेमध्ये माझ्यासारखा प्रतिनिधी त्या ठिकाणी सामान्य कार्यकर्ता करत आहे आणि निश्चित स्वरूपात पक्षाने गडकरी साहेबांनी मला झिरोवरून हिरो बनवण्याचं काम निश्चित स्वरूपात केलेलं आहे आणि म्हणून मी कधीच नाराज कधी राहिलो नाही. आणि मी अनेकदा सांगितलं आहे का पक्षाने माझ्या अवकातीपेक्षा बी मला भरपूर काही दिलं आहे आणि त्याच्यामुळे हा नाराजीचा मुद्दाच नाही.
पूर्व नागपूरचे आमदार कृष्णा खोपडे ज्यांना मंत्रिपद मिळाल मिळणार असं नेमकी चर्चा असताना त्यांना मंत्रिपद मिळालं नाही, त्यानंतर हे नाराज नाही, कारण त्यांनी असं नेमकं असं म्हटलं आहे की मुख्यमंत्र्यांकडे खूप कडे खूप साऱ्या अडचणी असतात, त्यामुळे ते इतकं ज्या गोष्टी आहेत त्यामुळे मंत्रिपद मिळालं नाही, नाराज नाही असं नेमकं मत त्यांनी यावेळेस मांडलेलं आहे. Nagpur Samachar twenty four साठी अमित वागले.